चार किलोमीटर वर इथून काही येऊ शकता जाऊ शकता रेल्वेने येऊ शकता तिथं लावा ए शेड इ शेड म्हणून खूप मोठी पार्किंग आहे शिवडीला तिथ तिथं पण लावा तुम्ही जर गाड्या व्यवस्थित तुमच्या सुरक्षित लावल्या ना तुम्ही जरी आजार मैदान लाले किंवा इकडं तिकड बाप्पाच्या पार पडून आले किंवा इकडे तिकडं फिरून आले तर तुम्हाला कोण तुमच्या गाडी कशी जाऊन जेवण करता येईल पाणी करता येईल पाऊस आला तर तुम्हाला तुमच्या गाडी झोपता येईल म्हणून ह्या गोष्टी समजून घ्या तुमच्या गाड्या तुला लावा आणि इथून वाशी मार्ग वाशीच मैदान जास्तीत जास्त वीस बावीस किलोमीटरवर आहे फक्त तिथं काही गाड्या लावा आणि रेल्वेला पाच रुपये घेते आजार मैदान लागले आझाद मैदानावर तुम्ही एक दोन तीन विचार चालत गेला त्यामुळं काही जणांनी वाशी मार्केटला गाड्या लावा आणि तिथ सगळं व्यवस्थित होत काय काय केलं आंबूल हाय केली तुमच्या पाठीमाला तू ये ना आण ड्रायव्हर जा आपल्या डॉक्टर आणले काय लोक डॉक्टर यायला आणले ना बरोबर आपण बरं काय अम्बुलन्स सांगाय आनंद सांगितले होते ना हा मग अधिक एका जागा घेऊन घ्यावा आपल्या आता म्हणजे तिथं तपास आपल्या पोरांनी सगळ्यांनी इथं जे ग्राउंडवर आहेत त्यांना सांगतो तुम्हाला जर कोणाचा फोन आला तर त्यांना सांगा तिकड मार्केटला गायला लावा आणि पायी या शांतते आंदोलन पार पाडवशील कायचं समजून घ्या गोंधळ घालणाऱ्याचा काय घालणाऱ्याला सांगा तुम्ही आंदोलनाची दिशा शांतते ठेवा साध्या बघू ना माझ्या किती दिवस काय करते तेल का नाही त्यांचे काय इच्छा आहे संयमान शांततेना राहा सगळे माझी विनंती आता कुठं कुठं आहे काय कारण आहे ते कारण मग आता ते घेणं तर काम आहे ना कोण असतो इथं आयुक्त असतो काही मग आयुक्ताच काम आहे ना कोरण व्हायचा केली बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या अनिल बीएमसी महानगरपालिकेच असे आणि सीएसटीच्या समोरच्या बोलायला विनंती आहे शांततेला घ्यायला नका मिळू देऊ तुम्हाला जेवायला मिळाला नाही तुम्हाला पाणी मिळू द्यायला मुख्यमंत्री कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्यांच असणार पण कधी ना कधी वेळ बदलत असती तर वेळ काय झाले तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही कारण माय मराठ्याच्या पोराचं पाणी तुम्ही बंद केलं तुम्हाला वाटत मी नऊ फिरला मला काही करीत नाही पण चांगल्या चांगल्याला फिरलेली आहे तर तुमचं काहीच विषय नाही कार्य बदल होत असतो त्या टायमाला सगळा इश्यू होणार आहे त्यांचं नाव फक्त नेऊन फार दीडशे कोणी आता कामाली आवश्यक नाही वीस वर्ष झाल्यावर का होईना मुख्यमंत्र्यांचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं बाथरूम बंद केले दुकानं बंद केले त्या दिवशीच्या पोरांना तिथं जमलेलं आहे आणि आणखी पुढे जमले सीएसटी पैसे जमलेल्या पोहरांना विनंती होऊ द्या हाल बघून किती दिवस आपल्या हाल करते तुम्ही आपला तिथे शांतता ठेवा पोलिसांना सांगतो नका कारण पूर्ण तुमच्या सरकारनं मुख्यमंत्र्यांना पाणी जेवण जेवणामध्ये काय तुमचे बदलचे नाही तुम्ही हॉटेल मध्ये आणि मराठा आरक्षण देऊ नका हे मराठे कधीच तुम्हाला विसरणार नाही देव आणखी ना दुसऱ्या दिवशी चौकशाचा दिवस तुम्हाला शब्द देतो आणखी ना तुम्ही मराठ्यांचा स्वयं बघू नका मराठ्यांना वेठीच धरून त्याचा वाटलो करू नका तुमच्या आता संधी आहे संधीच सोनं करा आणि याला द्या तुम्हाला वाटत हानी मारे तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा वाईट दिवस तेव्हाच तुम्ही जर बोरांना हाणलं तर तुमच्या मुळा अडचण येणार आहे

आणि सरकार म्हणजे थोडक्यात देवेंद्र फडणवीस म्हणजे दे लोकांच्या भावनेवर वेदनेवर नीट सोडवणारा माणूस त्याला लोकांचं जितकं पटलं होईल तितकं न बघणारा माणूस हो ना त्यांच्या सगळं हिडल सगळ्या देवदेव गणपतीचं दर्शन घेत्या कोण केंद्रीय मंत्री आला दिल्लीवर त्यांच्यासोबत सोबत मराठ्याच्या मागण्याकडे वेळ नाही लक्ष शिरायला मग यालाच म्हणते महाराष्ट्र देवेंद्र फडणवीसला अस्थिर करायचं आहे पोलिसांना आज करायला लावायचा आणि मग त्यांना गणपती नाही दिसत मग त्यांना हिंदेवता नाही दिसत त्यांना वातावरण फक्त दूषित करायचं हे त्यांचं काम आहे हे त्यांचं काम आहे देवेंद्र फडणवीसांचं पोरांनी शांत राहा एक आझाद मैदानाकडे या त्या बीएमसीचा चा रस्ता मग आझाद मैदानाकडे आणि गाड्या सुरक्षित लावा धड्यावर मी गाड्या घेऊन जागवलं पण मार्केटला मैदानावर त्यांची मुंबई काल जाम जांग झाली गाड्या मैदानाला घेऊन लावून मुंबई मोकळी करा मुंबई आपली मी काय गाड्या घेऊन चालला उलट संख्येने तिकडे घेऊन जा गावाकडे सरकारनं पसरलं आपल्याला मुंबई सांभाळायची रोडवर लावलेल्या गाड्या मैदानावर लावा आणि मोकळ करा असं बोललेलं त्याचा गैरअर्थ केला आणि मी सांगितलं की मुंबई मोकळी गा नुसते काही काही माणसा झाली आणि काय अडचण होती ना मुंबईत काही हो काही माणसं झाली आणि काय अडचण गाड्या घेऊन अडचण होती म्हणून सांगितलं की गाड्या मैदानाला लावा आणि आजही पोला सांगतो गाड्या मैदानला लावा गाड्यामुळं मुळून त्या होईल तर मुंबईत जाईल कार जाम झाली आपण मुगलं केलं मला पाहिजे अंमलबजावणी मी कोणाच्या शब्दावर आश्वासनावर गोष्ट मागे घेणार नाही फक्त पुन्हा एकदा सांगतो तुमची भूमिका अकरा ताळेपणा थांबवा फक्त माझ्या बोर्ड लागता कामाने हे मात्र तुम्ही समजून घ्या पुन्हा राज्य अस्थिर करू नका हे ठेवा राज्य जर अस्थिर झालं रे बाबा जबाबदार मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस असणार विचार करता तर महाराष्ट्राचा क्षेत्रफळ हे खूप आहे लोकसंख्येनं महसूल संख्येनं सुद्धा आणि राजकारणासाठी सुद्धा नुसती मुंबई तुमची नाहीये तुमच्या तुम मुंबईनं ना मुख्यमंत्री केलं तर माझ्या महाराष्ट्राने केलं आहे 아아সির, তুলন কট্ের নাই নাজasan meerনিনমাই এচছমাে। ইপরগাই ঁল্টমেস্ট্টাহা-কজাই। জাসডির ই্ঠশল ইডি এ ইতাদ হয়লৱঠি প্থপারী पाठी जमायस पेट्रोल वाढले आता सगळे आमदार खात्या मंजरी तो मग नाही कळायचं आवड खरंच नाही कळायचं देवेंद्र फडणवीस आवड आहे पण जवळ सगळं पोस बसाल नावेंद्र फडणकार वाटणार हे काय आणखी लय काही काही नाही तर महाविकास आघाडी किंवा महायुतीला विषय आम्हाला मराठीला पक्का माहिती की त्यांना निवडून आणल्या जाय घरी मराठी तेवढं मुळेच करू शकत नाही त्यामुळे तो नाही करू शकत आता पंचवीस पंचवीसशे विचार येऊन गेले आज आमदार खासदार मध्ये ते सगळ्या पक्ष घेत आणि त्याचं टेन्शन नाहीये मला मला टेन्शन येत आहे फडणवीस काढत काय मिळणार आहे सत्ता पुन्हा मिळणार आहे गेले कोण आमदार कधीच मिळणार नाही तुम्हाला सत्ता पुन्हा मराठीचं आता पाहिजे मुंबई थोडी आहे राज्यालाही मोठा आहे क्षेत्रफळानं सगळ्या बाबतीत राजकीय क्षेत्रफळ महसुली संख्येच ती भ्रमकर सांगतो ना अगदी देवेंद्र फडणवीस का करून देत नाही कोणाला ना उपमुख्यमंत्र्यांना करून देतो तो मंत्र्याला करून देतो ना भाजपातल्या मंत्र्यांना करू देतो आणि त्याच्या एकट्यामुळं कारण त्याला कसं आहे त्याला समाज संपत्र चालतो पण त्याचं वजन दिल्लीत राहिलं पण जास्त आता गव्हर्मेंट मनात राहत दिल्लीत वजन राहील कस दिल्लीत वजन राहील कस त्याला पुन्हा वाटत असेल की कोण आलो पण मराठी नाही काढलं आणलं पुन्हा असतात तेव्हा मराठीने नाही आणलं आणि तुला वाटत असाल मी हळून हळून कार्यक्रम करेन हल्लाकाराला प्राण घालत ते काढून टाकायला बरं आहे कारण प्रत्येक वेळेस लोक नुसते मार सुद्धा खात नसते मग आम्ही तुमचा नसतील आमच्या आईला आणलं तुमच्या आईला आणल्यावर तुम्ही नाही बोलणार मा असं का तुमचा जो माईक तुमचा कुम आठवड्यात झाला त्या पत्रकार तुमच्या आईची माया तुम्हाला तशी माझ्या आईची मला माया बार बार स्वप्न नसतं ते स्वप्न बघू नये पुन्हा खाली गेल्याला कधीच वर येता येणार नाही प्रोड्युसरना एकदा राजकीय करिअर मधून खाली गेला गेला माझी शेवटची विनंती आहे तुम्ही आमच्या हक्काचा ओबीसी आरक्षण आहे मराठा आणि कोणती एक कायदा पाळीत करा तिने गॅजे लागू करा तिने गॅजे केअरची अंमलबजावणी करून टाका सगळे सोयीला आता दीड वर्ष झाले ती अंमलबजावणी घ्या नुसतं ओबीसी करून ओढून मराठी नाही करू शकत तुम्ही आम्ही ओबीसी सर आमदार इंडिया नारायण बेडला नामाला मारतो काय म्हणतो त्याच्यामुळे सुद्धा ओबीसी समोर नका तर मराठी सुद्धा सांभाळा तुम्हाला मराठी सुद्धा समजले आहे नसता लोक भाजपच्या राज्यातल्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा गावागावात बंदी करून टाकते पुन्हा पहिले सुरू होईल बंदी म्हणून ती वेळ येऊ देऊ नका आणि तुझ्या बीएमसीच्या शिष्टीच्या पोहरा सांगतो आजाद मजाला या तिला रस्ता मोकळा करा तुमच्या गाड्या मैदानला घेऊन लावा संयम आणि सांगता का आपल्याचे आपलं पोरं झाले तिकडे सांगा काही घेऊ नका डायरेक्ट तुमच्या जिल्ह्याचे असलेलं बघ कोणत्या कोणत्या जिल्ह्याचे पोरं येतील तिकडे जाऊन या घेऊन जाणी नाशिकच्या कोणा तेवळ येईल मी पोरांना एका आठवड्याला पुन्हा शेवटचं सांगतो आता बरं का बार बार तुम्हाला उपोषणात आरायला काल गोर गरीब मुंबईच्या मराठा गोर गरीब येतात त्यांना त्रास होता कामाने इथं जे कुठेतरी उड्डाण त्या ये उड्डाणपुरावरती पूर त्या गाड्या तुमच्या काळा आणि मैदानाला निवडून लावा आणि पोलिसाला सरकारला सांग तुम्ही त्यांना मैदान द्यायला गाण्याला तुम ना तुम्ही तिथं वाशीला पूर असल्या तिथे वाशिला लावा तुम्ही पोराला सांगता की तुम्ही बीएमसी लावा तुम्ही बीएमसी लावा म्हणून सांगता किंवा तुम्ही ते काय लावा म्हणता तुम्ही शिवडी लावा म्हणता पोरात टिको काय आला माघारी जा म्हणून ते पोर उभारे ही चूक सगळी सरकारची आहे किंवा तिथल्या काम करून घेणाऱ्या पोलीस यंत्रणेची ठरावी ती मध्ये नाही बोलित पोरांमुळे नाही हे पोरांचा आधी सांगतो की तुम्ही फटापटा करून घ्या गाड्याला पोलिसांना सांगतो त्याला मार्केट द्या तिला शिवडीला देऊन टाका पोराला तुम्ही तिकडून बोला घ्या इथून वाशेला वाशेला गेल्या मार्केट नाही गेले इथं ग्राउंड नाही कुणाला पोरांनी गाड्या त्यामुळे तुम्ही माहिती ना फुले करून द्या लवकर पोलिस తో సామాన్య్య ముంబై పొరని పై పొరాయాలి శాంత సగ్ గ్రాండ్ పొరమేకా శ్రీ कॅमेरामॅनला त्यांचा त्रास देते तुम्हाला काय कर्ज करेल मागचे कॅमेराचे मागचे इकडून दुसऱ्या बाजूला काय त्रास द्यायचा तुम्हाला करायला पाहिजे अरे कॅमेरामॅन आपले तर सरकार आपलं नाही काय कोणाला त्रास देवा कोणाला नाही सगळे तुम्हाला तुमच्यावर जबाबदारी दिली मी उपलब्धला बसतो ना मी तुमच्यासाठी एवढं धरतो मला मागचं तुम्ही शांत ते सगळ्यांनी समजलं पाहिजे आलेलं म्हणलं तुम्ही जायला पाहिजे त्यांना सांगायला पाहिजे पाटला त्रास देऊ नका तुम्ही तुम्ही तुमच्या गाड्या करा उलट तुम्ही पाठी तुम्ही त्यांच्या जवळ बसायचं नाही तुम्ही सगळ्यांनी मला सांगेश मी जे सांगते त्यांना सांगायचं तुम्ही तुम्हाला तुम्ही त्यांच्या सोबत नाही बसायचं त्यांना माझा निरोप द्यायचा आणि त्यांना सांगायचं आपल्याला शांततेचे आंदोलन जिंकायचं सगळेजण कामगारावर आला आणि मुंबई आपले जे पत्रकार बांधव आहेत ना हे आपल्या शहरात मुंबई सगळ्या त्यांना पण आपल्या आंदोलनाने त्रास देऊ लागला जेवा थोडा सुद्धा ते पण मेसेज ठेवा आणि गाया मैदानावर निवड लावून आझाद मैदानाला या असे मेसेज टाका दे सगळ्यांनी मोबाईलवर सुरू करावं बना बघा आणि मुंबईत आलेल्या मराठ्याच्या आंदोलकांनी शांत देत आझाद मैदानाला या मध्ये रस्ते आढळून नका असा मेसेज टाका आणि त्याच्या खाली न्या प्रत्येकानं गाड्या गा आपण आपल्या ग्राउंडवर नेऊन लावा आणि आझाद मैदाना शांतते द्या रस्ते आणू नका तुम्ही मुंबईत फिरा फक्त रस्ते आणू नका असं मान टाका हो सांगा बरं आता काय सांगितलं दहा टक्के ओबीसी आरक्षण प्रत्येक टक्क्यात ओबीसीला ठेवा असं आम्ही म्हणत नाही आम्ही म्हणतोय आमच्या ज्या नोंदी आहेत त्या ओबीसी आरक्षणात घ्या आम्ही ओबीसीतच आहेत मराठा आणि मुंबई हा एकच आहे आमचं मंत्री हे सरकारला समजूत संभ्रम निर्माण करू नका आणि राज्य अस्थिर करण्याचं काम मंत्र्यांकडून होऊ नये ही अपेक्षा तुमचा दुसरा प्रश्न होता की पोरांच्या बाबतीचा पोरांना माझी सगळ्या विनंती आहे तुमच्या गाड्या पोलिसांनी दिलेल्या पार्किंग मध्ये लावा पोलिसांना बोबल कशा पत्रकार परिषद चालली तरी बो बोंबलता आहे तुम्ही आलेलं का फक्त काय करायचं हे काय नाही करायचं पक्षाने पाहिले असते त्यांना काय दिलं नाही काय सांगितलंय काय करायचं माणसं बोलत असते तरी पण त्यांनी काय सांगितलं हे ऐकून लोकांना सांगायचं नाही फक्त तिथं तुम आरडायच यांनी का मुंबई बघितले नसते या ते पक्षाचे चमचे ती आणि आता चमचा आवला तेव्हा आपल्या गोरगरीबांच्या भविष्यावर अडचणी कारण यांना कधी समाज पाप नाही मानला वाटला यांना मी पाप वाटले म्हणून आमच्या सारख्या सात करोड गरीब वाटलं झालं आम्हाला आरक्षण पाहिजे राजकारण करायचं आणि मुख्यमंत्र्याला नेमकं राजकारण करायचे आरक्षण द्यायचं नाही ज्या ज्या स्पॉट वर पोहोला विनंती आहे संयम धरा वाट बघू आपण शांत राहा आपण वाट बघू रस्ते तुम्ही रस्त्याला गाड्या लावण्याऐवजी तिने त्यांनी सरकारनं आणि पोलिसांनी दिलेल्या मैदानावर लावा माझी विनंती आहे तुम्हाला आता सगळ्या मुंबईत मराठी झाले कारण मुंबईत त्यांनी बघून येऊ नये का नहीं नहीं। का मुझेद मुझेद तो तो का पर, ते काही वाईट करणार नाही शब्द आहे माझा आणि पोरांना सांगणार अरे बराच वाईट करायचं नाही आता सगळ्या मुंबईत मराठी पसरले फक्त वाहन सुरक्षित लावा पोरांना माझं सांगणं मला वाटतं त्या काहीतरी म्हणजे जवळ तिथलं एक ग्राउंड आहे त्या ग्राउंडला आलावा इथून तीनच किलोमीटर ते ग्राउंड आहे त्याच्यानंतर कॉटन सी म्हणून शिवडीला दोन चार किलोमीटर वर हो इथून काही येऊ शकता जाऊ शकता रेल्वेने येऊ शकता तिथं लावा हे शिअर्ड ही शेअड म्हणून खूप मोठी पार्किंग आहे शिवडीला तिथं तिथं पण लावा तुम्ही जर गाड्या व्यवस्थित तुमच्या सुरक्षित लावल्या ना तुम्ही जरी मैदान लाले किंवा इकडं तिकडं बाप्पाच्या पाय पडून आले किंवा इकडे तिकडे फिरून आले तर तुम्हाला कोण तुमच्या गाडी जाऊन जेवण करता येईल पाणी करता येईल पाऊस आला तर तुम्हाला तुमच्या गाडी झोपता येईल म्हणून